आणि नाताळच्या निमित्तानं नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी कोकणामध्ये येत असाल तर तुमचा फिरण्याच्या आणि पाण्याच्या यादीमध्ये आणखीनच पाहण्याच्या यादीमध्ये आणखीन एका ठिकाणाची भर पडली आहे. रत्नागिरीमध्ये कोकणातील कातळशिल्प वारसा संशोधन केंद्र सुरू झालंय. या वारसा संशोधन केंद्रामध्ये आल्यानंतर तुम्हाला काय काय पाहता येईल, कोणती माहिती इथे मिळेल, या संदर्भात निसर्गयात्री संस्थेचे सदस्य असलेल्या सुधीर रिसबूड यांच्याकडनं माहिती जाणून घेतली आहे अमोल मोरे यांनी.
नाताळनिमित्त राज्यासह देशभरातले लाखो पर्यटक कोकणात दाखल होतील आणि अर्थातच इथं आल्यानंतर तुम्हाला नवीन एक गोष्ट पाहायला मिळणार आहे, कारण की पर्यटकांसाठी कोकणातील काताळ शिल्प संशोधन आणि वारसा केंद्र हे रत्नागिरीमध्ये सुरू करण्यात आलेलं आहे आणि त्या दालनामध्येच आत्ता मी आहे. जर आत्ता आपण बघितलं तर काताळ शिल्पांशी निगडीत प्रत्येक गोष्ट इथं आहे. अर्थात मानवी उत्क्रांती जी म्हणतो त्या संबंधित असलेली प्रत्येक गोष्ट त्याचा अभ्यास तुम्हाला इथं करता येणार आहे. अर्थात मी ही माहिती तुम्हाला सांगण्यापेक्षा मी निसर्गयात्री संस्थेचे सुधीर रिजूड आहेत, त्यांना भाई रिजूड असं देखील ओळखलं जातं, त्यांच्याशी बोलणार आहे. भाई, अनेक वर्ष तुम्ही ह्यावरती काम करताय, मागची 15 एक वर्ष अधिक झाली असतील काम करताय. इथं येणाऱ्या पर्यटकांना नेमकं काय काय पाहायला मिळणार आहे आणि हे जे संशोधन केंद्र सुरू झालेलं आहे त्याच्यामध्ये इनिशिएटिव्ह नेमके कुणाकुणाचे आहेत?
आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की गेले अनेक वर्षामध्ये खूप मोठ्या प्रमाणात कातळशिल्प रत्नागिरी जिल्ह्यातनं पुढे येत आहेत. ही कातळशिल्प मानवी संस्कृतीच्या इतिहासातला एक खूप मोठा अशा प्रकारचा वारसा ठेवा आहे. हा वारसा ठेवा जतनासाठी आमच्या प्रयत्नांना आता Science and Technology Government of India यांचं एक पाठबळ लाभलेलं आहे आणि त्या पाठबळाच्या माध्यमातून रत्नागिरीमध्ये कातळशिल्प आणि वारसा संशोधन केंद्राची निर्मिती करण्यात आलेली आहे. ह्या संशोधन केंद्र किंवा हे संशोधन करत असताना आता आम्हाला IIT Madras, IIT Hyderabad, JNU यासारख्या मोठ्या संस्थांची मदत या ठिकाणी लाभत आहे. तर तुम्ही ह्याच्याच बाजूला जर पाहिलं तर आत्तापर्यंत मिळालेली कातळशिल्प, त्यांची ठिकाणं, त्या ठिकाणांचा नकाशा आहे, कातळशिल्पांमधली विविधता मांडली गेलेली आहे. आर्ट एव्होल्युशन म्हणजे काय, हे कशाप्रकारे आर्ट एव्होल्युशन झालं माणसाच्या जीवनामध्ये, या हातांच्या ठशापासून इमारतीपर्यंत हा प्रवास इथे मांडण्यात आलेला आहे. तसंच सडा म्हटल्यानंतर सड्यावरची असलेली जी विविधता आहे, जैवविविधता आहे, त्याचा आणि ह्या कातळशिल्पांचा काय रिलेशन आहे हे मांडायचा प्रयत्न आहे. आणि हा सगळा प्रवास ह्या मानवी उत्क्रांतीच्या टप्प्यातला आहे. त्यामुळे मानवी उत्क्रांती कशी घडत गेलेली याचं पण एक दालन या ठिकाणी केलेलं आहे.
एक उत्सुकता जी असते मानवाचा उत्क्रांत किंवा मानवाची उत्क्रांती कशी झाली, त्याच्याशी निगडीत कोणत्या गोष्टी आहेत, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं, इनफॅक्ट काताळ शिल्पांशी निगडीत असलेल्या गोष्टींची उत्तरं तुम्हाला ह्या दालनामध्ये आल्यानंतर नक्की मिळणार आहेत. त्यामुळे कोकणात आलात तर या दालनाला नक्की भेट द्या. कॅमेरामॅन मेहबूब शेखसह अमोल मोरे, ABP Majha, Ratnagiri.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.